ग्रामीण भागात सर्रासपणे लाईट ये जा करत असते. यातच शेतीची लाईट विषयी तर सांगायलाच नको, कारण एक तर दिवसातून 8 तास त्यात जर ये जा करत असते त्याचा नाहक त्रास शेतकरी वर्गातून होताना दिसून येत आहे. या त्रासाला कंटाळून कधी कधी तर सामान्य शेतकरी चक्क मुख्यमंत्री कार्यालयाला फोन करून जाब विचारला गेलाय. अशाच पद्धतीने आज मोहोळ तालुक्यातील एका शेतकऱ्याने लाईट विषयी आपली तक्रार लोकप्रतिनिधी असलेले आमदार यशवंत माने यांच्याकडे फोन लावून विचारणा केली असता लोकप्रतिनिधी यांनी फोन न उचलल्याने त्यांचे स्वीय सहाय्यक यांना जाब विचारला गेले. यानंतर लोकप्रतिनिधी असलेले आमदार माने यांनी त्या शेतकऱ्याला फोन करून पीएंना का उद्धटपणे बोललाव अशी विचारणा त्या संबंधित शेतकऱ्याला केली गेली. स्वीय सहाय्यक यांच्याशी बोलताना शेतकऱ्यांनी चक्क आम्ही पाकिस्तानमध्ये राहतोय का अशी विचारणा केली गेली असल्याने आमदार यशवंत माने यांनी आम्ही मतासाठी आमदार असतो का अशी देखील विचारणा केली गेली. यानंतर त्या शेतकरी कार्यकर्त्याने थेट आतापर्यंत आम्ही सतरंजी उचललोय, मग आम्ही भांडायचं कुणाला असा देखील प्रश्न उपस्थित केला गेलाय. तसेच मनगुळी भैरववाडी या रस्त्याच्या संदर्भात पाठपुरावा करून देखील रस्ता होत नाही याचा जाब देखील विचारल्यानंतर पहा आमदार यशवंत माने काय म्हणाले.
आली का लाईट?
आली आली.
लाईट आले ना फोन केला तुम्ही?
नाही, मी शेतात आहे हो.
आपण तुम्ही ते याला का मला वाकडं तिकडे बोलतो? प्रत्येक वेळेस आम्ही इज्जतीने तुम्हाला बोलतो, फोन करतो, लाईटीचं काम करतो आणि तुम्ही प्रत्येक वेळेस मताची भाषा सांगतो. तुम्हाला मतं द्यायची असली गरज नका देऊ, आम्ही काम करायची जबाबदारी आमची आहे. पण तुम्ही वाकडं तिकडे का बोलता हो तुम्ही?
कुणाला बोललो वाकडं?
माझ्या PA ला सकाळी 8:45 वाजता तुम्ही मताला कसं यायचं आलं काय नाही का बरं?
हा बोललो की मी. काय काय म्हणलं ते सांगतो, ऐका की सांगतो तुम्हाला. मी म्हणलं माने साहेब फोन उचलला तुम्ही, म्हणलं लाईटीच बोला जावं म्हणलं प्रत्येक वेळा गावाची, म्हणलं आम्ही काय पाकिस्तानमध्ये राहतो का म्हणलं.
हां
हा ह्यात काय सारखंच लाईट आहे आता प्रत्येक वेळा लाईट.
हां नाही नाही मत मत नाही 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 प्रत्येक वेळेस तुम्ही फोन करता, मी फोनवर कामं करतो आणि तुम्ही मताची भाषा करता का?
हा
फक्त मतासाठीच आमदार असतो का?
नव आता आम्ही तुम्ही नाही, ऐका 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 तात्या तात्या ऐका ऐका तुम्ही, आम्ही तुम्ही येता आमच्यापाशी मत मागताव, आम्ही तुम्हाला तुमचं कार्य करताव, सतरंजी उतार सगळं करताव, आम्ही तुम्हाला भांडायचं मग कोणाला भांडायचं?
नाही म्हणजे आम्ही एक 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 मिनिट, एक मिनिट ऐका तुम्ही, माझा एक मिनिट ऐका. हां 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 अहो भांडा की भांडाय काय तुम्ही पाहिजे तसं भांडा, पण प्रत्येक वेळेस मताची भाषा कशासाठी करता?
नवा भांडायचं कोणाला सांगा?
कशासाठी भाषा करता? तुमचं कुठलं काम आम्ही केलं नाही, सांगितलं नाही, झाल्यानंतर आम्ही लाईट आली का म्हणून सुद्धा परत फोन केला तुम्हाला, मी लाईट आली का म्हणून. ह्याच्यापेक्षा आमदारांनी काय केलं पाहिजे तुम्हाला
काय करायचं राहिलं सांग नवा आता काय, आता या तुम्हाला धावतो रस्ता आमचं कसं आहे ते काय आहे ते, कोणाला भांडायचं मग?
सांगा बरं तुम्ही मला. हां नाही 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 तुम्ही मला एक सांगा मग बघा, असं बोलल्यानंतर मग माणसं आम्हाला बी बोलता येतं ना.
अहो एक काय आम्ही 10 वेळा प्रस्ताव दिले तर तुम्हाला रस्त्याचा, भैरवडी मनगुली रस्त्याचा.
मग वाळूज तुम्हाला माहिती आहे का? वाळूजला नवीन सबस्टेशन मंजूर केलंय मी, तुम्हाला माहिती आहे?
नवीन 33 kV substation मंजूर केलंय त्याला. आणि उगाच काय आम्हाला बोलता येतं की.
बरं आता सॉरी, ऐका ऐका ऐका, हे का इथून तुम्हाला फोन करणार, तुम्ही मला फोन करू नका, मी तुम्हाला फोन करत नाही.
ठीक आहे, ठीक, काय हरकत नाही.
हां, संदेश काकाला बोलतो मी.